आणि बुद्धी आणि शिक्षणाचा देव म्हणून गणपती बाप्पा ह्याला आपण वंदन करतो. तर आज या सोहळ्यानिमित्त मी सर्वांचे शुभेच्छा देऊ इच्छिते. तर आज या दिवशी माझ्या आई वडिलांना इथे आरती करण्यासाठी आमंत्रित केले, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. माझे वडील हे 2003 पासून ह्या छत्रपती मित्रमंडळाचा एक भाग आहे आणि त्या गोष्टीचा माझ्या आणि माझ्या कुटुंबियांना खूप अभिमान आहे. आणि छत्रपती मित्रमंडळ आणि जगताप परिवारांबरोबर आमचे जे चांगले संबंध आहेत त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि आज या दिवशी माझी मैत्रीण समीक्षा सुद्धा इथे उपस्थित आहे, तर तिचे सुद्धा मी अभिनंदन करते, कारण तिने नीट म्हणजे नॅशनल एंट्रन्स एक्झाम टेस्ट या परीक्षेमध्ये उत्तीर्ण गुण मिळवले आहेत. तर त्यासाठी प्लीज तिच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे. आणि माझं मनोगत व्यक्त करण्याची मला इथे संधी मिळाली त्यासाठी धन्यवाद.
आज सांगायला आनंद होईल, छत्रपती मित्र मंडळाने सालाबादप्रमाणे याही वर्षी नवव्या दिवशी सत्यनारायण महापूजा व महाभंडार महाप्रसादाचं आज आयोजन केलं होतं. तरी पण या प्रसादाला आज गणेश भक्तांनी आवर्जून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने आवर्जून हजेरी लावली आणि या वर्षी महाप्रसादाचा लाभ घेतला. छत्रपती मित्रमंडळ गेल्या 31 वर्षापासून ही सेवा अखंडपणे नेहमीप्रमाणे चालू ठेवलेली आहे. या इथे कुठेही खंड पडलेला नाहीये. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचं आपण आयोजन केलेलं आहे.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.